एक छोटीशी व्हिडिओ फिल्म आली होती, त्याच्यामध्ये बायको ती नोकरी करत नसते, ती नवऱ्याला सांगते, श्रीमंत असतात, की माझ्या आईचा वाढदिवस आहे, जरा माझ्या आईला आपण एक डायमंड रिंग देऊया का? काहीतरी मोठा वाढदिवस असतो, 50 वर्ष म्हणा काहीतरी असतो, तो मोठा वाढदिवस असतो, तर आपण एक डायमंड रिंग दिली तर हळू ती विचारते नवऱ्याला, म्हणजे जरा वेळ बघते कसा आहे, आणि मग ती नवऱ्याला विचारते. नवरा तिला काय म्हणतो, तुझ्या आईचं वय काय आहे, हे काय डायमंड रिंग घालण्याचं वय आहे का? तेव्हा ती हिरमुसली जागी होते. आणि मग ते तो काय म्हणतो माहिती आहे, हे बघ मी तिच्यासाठी गिफ्ट आणलेली आहे, ती तुला देऊन टाक आणि मोकळी हो, असं करून ते एक बॉक्स तिच्याकडे टाकून देतो. असं ती पण जरा हिरमुसली होऊन तिला वाटलं काहीतरी दिलं असणार आपल्या आईला, पण ती हिरमुसली होऊन ती उघडून बघते तर काय डायमंडचा हार होता. तुम्ही सांगू नका डायमंडचा हार वगैरे, ही एक गोष्ट आहे म्हणून बरं आहे. तो डायमंडचा हार बघितल्यानंतर तिला एवढं त्या नवरा, मग नवरा हसून तिला म्हणतो, अगं या आईने मला तुझ्यासारखी हिऱ्यासारखी बायको दिली. बघा काय बोलतो ते, त्याच्यासाठी तुम्ही हिऱ्यासारखे असले पाहिजे. तो नवरा असं म्हणतो की ज्या आईने मला हिऱ्यासारखी बायको दिली त्या आईसाठी एक डायमंड काय, मी पूर्ण हार द्यायला तयार आहे. आता मला सांगा तुम्ही, त्या दोघांच्यामध्ये काय झालं असेल? प्रेम म्हणजे असं व्हायला लागलं असणार, किती तिला आनंद झाला असेल की माझा नवरा माझ्या आईची एवढी काळजी घेतोय, आईसाठी एवढं करतोय. हा एवढा विचार आहे ना तो माणसाला पुरे असतो. आणि हा विचार केल्यामुळे काय होतं, प्रेम खूप वाढतं. शेवटी प्रेम आहे ना आतमध्ये किती आहे ते दिसलं पण पाहिजे ना, नुसतं असून चालत नाही, दिसलं पण पाहिजे. प्रत्येक गोष्ट असंच आहे, नुसती असून नाही चालत, दिसली पण पाहिजे.